శ్రీ భక్తి రూప్ మహారాష్ట్ర న్యూస్ ఛానల్ सोलापूरच्या जिल्हा परिषद आढावा बैठकीत काँग्रेसचे खासदार प्रणिती शिंदे का आमंत्रित केले सत्ताधारी पक्षांना का केले नाही असा आरोप बसवराज बगले यांनी जिल्हा परिषदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी सोलापूर जिल्हा परिषदेच्या संदर्भात थोडक्यात प्रतिक्रिया माझी अशी आहे आता सध्या पदाधिकारी मंडळ नसून प्रशासकांचा या ठिकाणी अत्यंत अकार्यक्षम आणि जिल्हा परिषदेच्या प्रशासकीय विषयात सर्वात कमी वेळातील एक निष्क्रिय मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून मनीषा आवाळे यांचा नावलौकिक या जिल्ह्यात झालेलं दा। जिल्हा परिषदेचं प्रशासन हे लोकाभिमुख असावं याची अजिबात त्यांना चिंता किंवा देणं घेणं नाही कार्यालयात या ना त्या कारणानं सर्वाधिक कमी वेळ त्या बसतात लोकांना कमी भेटतात सर्वसामान्यांच्या तक्रारी किंवा निवेदनं जी सकारात्मक त्याच्यावर निर्णय घेतला पाहिजे तो त्यांच्या हकालपट्टीची मागणी आम्ही राज्य सरकारकडे करणार आहोत कारण सोलापूर जिल्हा परिषदेत विरोधी पक्षाच्या आमदार सन्मान्य प्रणितीताई यांची या ठिकाणी आढावा बैठक आणि त्या आढावा बैठकीचं निमंत्रण सर्वांना दिलं होतं जिल्ह्यातल्या सत्ताधारी आमदारांना विश्वासार्ह त्यांच्या उपस्थितीची विनंती न करता एकाच आमदाराची आढावा बैठक घेण्यामागचा त्यांचा उद्देश या ठिकाणी स्पष्ट झालेले आहे त्या खासदार म्हणून अद्यापही लोकसभेत जाऊन त्यांचा शपथविधी झालेलं नाही हे संविधानिक पदाचा दुरुपयोग करून त्या खासदार महोदयांनी जिल्हा परिषदेत येऊन एका पक्षाच्या कुठल्याही आमदार खासदारांना घरीशील मोतेपाटील साहेब आणि निंबाळकर साहेब हेही या ठिकाणचे खासदार आहेत त्यांनाही निमंत्रित केलं पाहिजे ही चूक प्रशासन प्रमुख म्हणून पकड नाही भ्रष्टाचाराला प्रोत्साहन आहे जिल्हा परिषदेच्या निधीचा प्रचंड दुरुपयोग प्रशासकांकडून होता या बैठकीवरून एखाद्या राजकीय पक्षाची आढावा बैठक झाली की काय अशी आम्हाला सत्ताधारी पक्षाचा एकही लोकप्रतिनिधी या ठिकाणी आढावा बैठकीत नव्हता शिवाय काही काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आरोप करण्यासाठी त्यांची कामं करण्यासाठी त्यांचे बेकायदेशीर कृत्यावर सपोर्ट करण्यासाठी ही बैठक आयोजित केली की काय माझे आमदार त्याच पक्षाच्या एका माझी आमदारनेसुद्धा म्हटली की आढावा बैठक नव्हती ही प्रशासनाला आडवी करणारी बैठक होती यातून निश्चितच मनीषा ओळे मॅडम ते चुकलेलं आहे प्रशासन प्रमुख म्हणून त्यांची ही कृती अक्षम्य आहे त्यांची हकालपट्टी सोलापूर जिल्हा परिषदेतून झाल्याशिवाय सोलापूर जिल्हा परिषदेचा कारभार सुधारणार नाही